जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रिया अचानक थंडबस्त्यात गेली आहे. यामुळे शिक्षकांच्या दुर्गम भागातील बदल्या प्रलंबित झाल्या आहेत. सदर बदली प्रक्रिया तात्काळ सुरू करावी या मागणीसाठी सोमवारी जिल्हा परिषदेसमोर महाराष्ट्र राज्य दुर्गम क्रांती शिक्षक संघटनेच्या वतीने 2 दिवसीय लाक्षणिक उपोषण पुकारले आहे. बदली प्रक्रिया सुरू न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशाराही शिक्षक संघटनांनी दिला आहे. ग्रामविकास विभागाने जानेवारी 2022 ला जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबतचे पत्र जारी केले आहे. परंतु अद्यापपर्यंत जिल्हा परिषदेची बदली प्रक्रिया संथ गतीने सुरू आहे. यामुळे अतिदुर्गम भागातील शिक्षकांच्या बदल्या रखडलेल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यापासून शिक्षकांच्या बदली प्रक्रियेकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आहे. बदली पोर्टल अद्यापपर्यंत सुरू झाले नाही. तसेच अवघड व सोपे क्षेत्राची यादी देखील प्रशासनाने घोषित केली नाही. या सर्व प्रलंबित बाबींचा निषेधही यावेळी शिक्षकांनी केला. प्रशासनाच्या वेळकाढू धोरणाविरोधात शिक्षकांनी यावेळी घोषणाबाजीही केली. बदली प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले स्टाफ पोर्टल अजूनही बंदच आहे. यातच आधार क्रमांक आधारित संच मान्यता आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन 31 मे 2022 पर्यंत करण्याचे आदेशही निर्गमित करण्यात आले आहे. मात्र अद्यापपर्यंत प्रशासनाच्या कुठल्याही हालचाली सुरू झालेल्या नाही. संगणकीय बदली पोर्टल त्वरित सुरू करून जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रिया सुरू करावी, अन्यथा आमरण उपोषण करू असा इशारा शिक्षकांनी दिला आहे.
महिन्यापासून आम्ही दुर्गम क्रांती शिक्षक संघटनेच्या वतीनं सरकारला बदलीबद्दल पाठपुरावा करत आहोत आणि पाठपुरावा करता करता आम्ही मुंबईपासून तर अमरावतीपर्यंत, ग्रामसचिवपासून तर COपर्यंत आम्ही एकच मागणी होती की आमची बदली पोर्टल हे सुरू व्हावं. जे 17ला आणि 18ला अतिशय रेग्युलर बदल्या झाल्या आणि सर्व अवघडच्या शिक्षकांना न्याय भेटला, पण त्यानंतर बदली प्रक्रिया ही रखडल्या गेली. आघाडी सरकार जेव्हापासून आलेलं आहे त्या सरकारमध्ये अजिबात बदलीच्या विषयी लवलेशही तिथं असं उद्गरला जात नाही. फक्त नवीन GR काढला, 21चा काढला आणि 17चा GR, 27/2चा GR होता, पण 21चा नवीन GR निघाला. त्यामध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की जे अवघड क्षेत्रामध्ये ज्यांनी 3 वर्ष काम केलं आहे त्यांना सुगममध्ये त्यांच्या पसंतीनुसार गावं भेटेल. हे सगळं आश्वासन फेल ठरलं. सरकार या बदली प्रक्रिया पोर्टलमध्ये काही करू शकलं नाही. कुठच्याही प्रकारचं असं बदली प्रक्रियेबद्दल हालचाल आपल्या जिल्हा परिषदमध्ये दिसत नाही. संवर्ग 1च्या याद्या प्रसिद्ध नाही, संवर्ग 2च्या याद्या प्रसिद्ध नाही, बदली पात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध नाही. समोरचं बोल असं राहील. आता हे साखळी उपोषण आहे, 2 दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे, पण आम्हाला जर बदली प्रक्रियेचं काहीच असं दिसलं नाही, प्रक्रिया जर सुरू काहीच दिसली नाही, तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.